घाबरू नका काही, घाबरू नका, घाबरू नका, काही होत नाही.
काय तर काय मावशी?
मावशी, मनी इथंच पडलेलं आहे.
डोक्याला लागले लई. त्यांच्या डोक्याला लागले, मला लागले.
डॉक्टर आहेत का ते? ते दोघं जण?
डोक्याला मार लागला, मला लागले. गाडी बायपासला आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने वाहनधारकांनी आपापली वाहने रोडवर चालवत असताना सावकाश चालवावी, कारण वाहने स्लिप होण्याचा जास्त चान्स आहे. त्यामुळं अपघात होऊन जखमीसुद्धा होण्याचे जास्त चान्सेस असल्यामुळं वाहनधारकांनी नक्कीच काळजी घेतली गेली पाहिजे. अशीच घटना बीड तालुक्यातील बाबळवाडी येथील आशाबाई नवनाथ पवार हे दाम्पत्य रोडवरून जात असताना त्यांच्या गाडीला एक शेळी आडवी आली आणि ते दोघंही नवरा बायको रोडवर पडले. त्यांना गंभीररित्या जखमी झालेत. त्यांना शासकीय रुग्णालयामध्ये आणण्यासाठी कोणी पुढे येत नव्हतं. मात्र सोलापूरचं एक दाम्पत्य होतं, ते औरंगाबादला कामानिमित्त गेलं होतं. तर वापस येत असताना हे जे काही आशाबाई नवनाथ पवार आहेत, हे जखमी अवस्थेत आपल्या बीडजवळ असणाऱ्या बायपास रोडला पडले होते. अनेक जण बघत होते, मात्र त्यांना मदत करायला कोणीही पुढे येत नव्हतं. ज्यावेळेस सोलापूरचे लोणावळ आर्यन आणि त्यांची फॅमिलीसोबत होती, ते या घटना पाहिल्यानंतर तात्काळ थांबले. त्यांनी या पवार दाम्पत्याला आपल्या गाडीमध्ये बसवलं आणि जिल्हा रुग्णालयाच्या दारापर्यंत आणून त्यांना उपचारासाठी नक्कीच मदत केली पाहायला मिळाली.
देव तारी त्याला कोण मारी या घटनेत नक्कीच पाहायला मिळते. कारण जे पवार आहेत गंभीररित्या जखमी झाले होते, त्यांच्या डोक्याला सुद्धा खूप मार लागलेला आहे, त्यामुळं त्यांना उपचाराची अत्यंत गरज होती. मात्र ते जे काही लोणावळ परिवार आहे त्यांनी त्या ह्या दाम्पत्याला मात्र मदत केली नक्की पाहायला मिळाली. ज्यावेळेस जे काही आशाबाई होत्या त्यांच्या गळ्यातलं सोनं काही पडलं होतं त्यांच्या गाडीमध्ये, त्या महिलेनं त्यांचं पूर्ण सोनं मनी न मनी वेचून त्या उपचार जी काही जखमी झाली महिला आहे आशाबाई पवार यांच्या हातामध्ये दिलं गेलं. खरोखर त्यांचा निस्वार्थपणा जी काही आहे तो या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळाला. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
ते बघा बरं काय झालं काय की कशाचा मला पण यायला लागला, काय कटवायला लागला.
असू द्या हां. हॅलो. थोडं लागलेलं आहे त्यांना मार.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
फोन लागला नाही तिकडं बायपासला गाडी पुलाच्या इकडून उभी केलेली. बरं, चावी माझ्या संग आलेली. हो ना.
हा, झोपा मग आता सर, आल्यावर कळेल आपल्याला.
हां. हॅलो.